And I go by data. मी कधी उगाच उठसूट आरोप करत नाही, मी डेटा ड्रिव्हन बोलते. तुमच्या सगळ्या चॅनल्सवर वारंवार एम I D सीमध्ये होणाऱ्या मारामाऱ्या, कोयता गँग, अनेक केसेस, महिलांवर होणारे अत्याचार, या केसेस पुणे जिल्ह्यामध्ये वारंवार दाखवल्या जातात आणि डेटा दाखवतोय ते. त्यामुळे ही जे पुण्यामधल्या एम I D सीजमध्ये ह्या गोष्टी होत आहेत त्याचा मी जाहीर निषेध करते. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की इन्व्हेस्टमेंट्स यायच्या असतील कुठल्याही राज्यामध्ये तर ह्या राजकीय हस्तक्षेप, राजकीय हा जो त्रास इन्व्हेस्टर्सला दिला जातो तो थांबला पाहिजे. तो अनेक वर्षात Maharashtra was the most investment friendly state म्हणून आपल्याकडे बघायला लागतं. हे दुर्दैव आहे की आता पुण्याच्या माननीय पालकमंत्र्यांकडे लॉ अँड ऑर्डरच्या इश्यूज आता नेल्या जात आहेत. हे महाराष्ट्राचं दुर्दैव आहे.